हो.
लगा दोन मिनिटं झाली की पाजली गुरु एवढे पाणी
हा पाजले.
केली का थोडं पाणी?
पाजली, शिळीला खायला आणून बांधलं.
त्यांच्या हातातला मोबाईल सुटतोय का?
मोबाईल सुटायला काय झालं?
बसा आता बसा. दमला असं घाम आला बाय सुनबाईला तर वे.
मग काय तर.
पडला तिथं फार.
हातपाय चुकून देता का असं विचारा ना तुम्ही आता.
हात पाय चुकून देऊ का?
हा न- कशाला हे आहेत की म्हणजे अं, नाही.
हा हा हा.
आहे आ, माझ्या देखता माझ्या पोराला सांगते वे हात पाय चोपायचं.
हा
हा.
हा काय बोलता तुम्ही?
लात घालू का एक लात घालू तुला? हा मग तू क- मग तूच म्हणते पाय चु हात पाय चुकून द्यायचं.
लात बीत.
मी म्हणले मग मी लात घाली नाही तर काय होईल रे?
रानातलं काम केलं नव्हतं कधी?
हा
माझ्याकडे बस, इकडं सांग. रानातलं नव्हतं केलं कधी?
अ, क- नाही.
सिटीतली
मग ते
आहे
बायकाला होय, सिटीतल्या बायका केल्या पुरी हात केल्या असंच होणार आहे ना.
मी पण म्हणते त्याला सारखं सारखं तुला नको म्हणत होते हिला करायला, तरी ऐकलं नाही माझं हिला.
पण आमचं प्रेम होतं ना, म्हणून तर आम्ही लग्न केलं.
होय का?
हा.
ते चु- चुक
दात काय काढतो?
प्रेम काय, प्रेम चुलीत गेलं आता, आता खायचं काय?
ते हे काय झालं माहिती का, ते चुकीचा नंबर लागला ना, नंबर रॉंग लागला, त्याच्यामुळे आता काय मग बोलता येणार ना.
हा हा.
मेन म्हणजे खरी अशी खरी परिस्थिती अशी झाली की रॉंग नंबर लागला तो.
हा का?
नंतर घरचे बी मान
काय कमाल आहे बाई तुमची बाया. इतके नुसते दोन जित्र पाणी पाजले तर घाम घाम
त्यांनी होय होय होय,
काय म्हणतो
आला.
इकडे बघा, माझ्याकडे बघा. ते ते मला काय म्हणायचंय, ते खताची गोणी कशाला टाकायची?
घाम घाम आला फार त्यांना. गिरणी गोल्ला टाकायची आहे. आता दुपारून टाकून घ्यायची.
मग तुम्ही टाकता का ते कोणी टाकणार ते?
नाही आता ही दोघ जण आहेत म्हणले मी कशाला टाकू आता.
आपण
मग काय एक साधं साधं इतकं नॉर्मल हे गमेल्यात घ्यायचं आणि हाताने फेकीत बसायचं, नाही ते गमेला तू तू कालवायचं आणि ते टाकीन मग.
मग काय लय झालं हे, मग कोण टाकणार? हा फेकायचं नाही आपलं बुडा नाही कालवायचं नाही काय नाही, गमेलात घ्यायचं नाही, कसं वतीत चालायचं नाही का?
बाई.
कोथिंबीर टाकता का?
नाही कोथिंबीर नाही, कोथिंबीर अं, पुण्याला दिली भरून.
कुठं जाते कोथिंबीर?
काल मी अं, सोमाला फोन केलता, सोमनाथ अं, दरवडे.
हा, मार्केटला यार्डला जातात.
नाही नाही सोमनाथ दरवडेला मी फोन केलता ना.
आमचं हमडे होय.
हां त्याला फोन केला, त्याला म्हणलं बा केवढ्याला?
हा,
तेव्हा म्हणला एवढी पिंडी पाच रुपयाला म्हणला, हातात नाही बसणार एवढी.
मग कशी परवडत?
मग म्हणलं मला परवडणार नाही, म्हणलं तू फोन करून विचार बाबा, जास्त किंमत असली सांग, मी दहा रुपयेपर्यंत देऊ शकतोय म्हणलं.
हा हा.
तेव्हा काय रिप्लाय आला नाही त्याचा.
हो, पावसाळ्यात असं केलं नाही मग तुम तुमचं कसले अं, खडकाचे रान आहेत का आपले?
हा खडकाच आहे.
खडकाच नाही
मग ते कांद्याचं रोप टाकून विकीत जायचं.
कांद्याचं रोप नाही पाहिजे आजपर्यंत कधी विकला आम्ही.
अरे लय विक लय गिराईक असतात.
बी बी किती आम्ही बी किती डायरेक्ट.
कोण यांना विचार की गिराईक
नाही नाही बी किती
हा गिरायक
ऐन टायमाला.
गिरायक असतं,
असतात,
हा,
गिरायक असतं तर
गिरायक असतात ना.
माझी ती इच्छा तसलीच झाली भाऊ यायला, म्हणलं लय भाग एक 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 वापा
आता तुम्ही असं दमायचं म्हणल्यावर कसं जमायचं? आपल्याला कोथमीर काढायची अजून. हा इतकं
काढू ना मग.
सगळं तुझ्या जेव्हा आणलंय आणि पुढंच करा.
सगळं तुझ्या जीवात आता आमचं काय बाया.
यांनी काय रा- काय ठेवलंय यांचं राहिलंय आता?
हा आमचं काय राहिले तेव्हा आता.
पण मला जमतच नाही ना करायला.
जमत शिकवित एवढं अवघड नाही ते.
जमाल का शि- शिकायचं.
कोथमीर
शिकन ना मग.
हा?
कोथमीर माझ्या बरोबरच उपटायची.
हाय उद्या उद्या सकाळ सकाळ आपण स- सोबतच कोथमीर उपटू.
तू यासाठी ठेवली पेशल कोथिंबीर ना?
आता तेच बाकी. हा तेच बाकी नाही का आता.
खरं मग
हा म्हणजे उपटन ना मी उपटन.
अन तुला रान बघून दिले निघाले शेपारले करू नको लय अजिबात तू आता.
तुम्हालाच लागतं पोरींला दहा दहा एकर लागते, मग काय करायचं?
हा हा तुझा बाप तुला ते अं,
काय दहा एकराशिवाय तर बाप द्यायला तयारच नव्हता.
अं, ते फक्त असं लागतं म्हणजे म्हणायला वावर पाहिजे.
हा, आणि करायचं काय?
हा
आणि करायला सास सासरं का?
करायचं असं रे का जुने माणसं करीत आहे का?
एक तर सासऱ्यानी वैताग आणून सोडला,
अरे हा,
<laughs>
नको नको केलंय
तुम्ही बो
सगळं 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 तिच्या पुढं.
सासऱ्यांनी. आणि जर सगळ्यांनीच बसून खायचं म्हणल्यावर आपल्याला पुरण का? अजून सासऱ्याला काम होत नाही
तुला वाटतं बरं, तुला सांग, तुला फिरायला बाहेर आवडतं?
हा लय आवडतं.
इकडे साथी, इकडे ये. इकडे ये.
तो काय खातोय गड्या?
ए पाईप पाईप काढ बाजूला देव.
तोंडात पाईप आहे त्याच्या,
पाईप आहे पाईप आहे पाईप काढ बाजूला. रडायला लागतं काय?
बोंगा पसरून बरं का ती भिवून.
टाक खाली,
हा त्या वहिनी आल्यात बघायला.
टाक खाली पाईप देव. ते टाकून. होय, त्यांनी बगलत घालून ठेवला. टाकून देतो का नाही रे?
हम्म, बिन ते जाऊन दे.
जाऊन द्या हो, कशाला ओरडतात, केवढं लहान पोरगं आहे ते.
लेकराला.
मग काय तर तुम्हाला नुसतं वरडायचंच सुचत.
नाही नाही घेणार नाही ते नस.
माझ्यावर वरडतात ते कमी झालं का आता ते बिचारा बाळा वरडतात.
आल्यापासून जगाला बघणाऱ्यांना माहिती आहे, आल्यापासून समजे जास्त कोण बोलत होतं माझ्या.
हम्म.
होय, एखादा तर हाणायची हानीत असन.
हा असं नाही की कोणाला माहित नाही. मग आता
नाही हो, माझी सून तशी लय गरीब आहे, गुणाची माझी सून.
फक्त दरवाजा लावून काय करते काय माहिती,
हा
हा.
हानते का गप बसते काय माहिती म्हणा.
काय काय बोलला? हो, ते आपल्यात आपल्यात ठेवा ना.
आगाऊ धाव धाव चाले का वाटतं आहे ना?
हम्म
काय
पा मॅडम पाणी द्या ना आम्हाला,
हानते ना
काय
पाणी पाणी द्या ना.
पाणी पाणी पाणी
मगाशी दिलं ना वाटतं.
मग काय पाणी तर तीन तास झाले त्याला पाणी दिलेलं.
परत परत ताण लागते का नाही?
हा देते. कुठे आहे पाणी? हा पाणी.
का त्यांच्या मागं बाटली, ती बाटली घ्या, नाहीतर गलास आहे तिथं,
आता
हा
गलास आहे बाटली आणि तिथं जी आर आहे, समजा सांगावं लागतं या.
हो मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार?
अवघड आहे.
मग आता काय आलंय गाळ्यात पडलंय म्हणल्यावर घ्यायचं सांभाळून.